आहे. साधारणतः या कावड यात्रेचं सुरुवात कधी झाली आणि काय माहिती आहे?
सदरील कावड याची शिवभक्त पदयात्रा कावड यात्रेची सुरुवात आमचे पिताजी स्वर्गीय बालकिशन शर्मा तथा आई स्वर्गीय रतनबाई बालकिशन शर्मा यांनी मागील 24 वर्षापूर्वी सुरू केलेले होते. त्यानंतर त्यांची जी प्रथा होती, हे 7 वर्षाआधी आईचे निधन झाले आणि 1.5 वर्षाआधी वडिलाचे निधन झाल्यानंतर सदरील पदयात्रा ही आम्ही चौघे भाऊ आणि बहीण असे सर्वजण मिळून त्यांचे जे राहिलेले अधुरे कार्य आहेत, म्हणजे त्यांची जे मनोकामना होती ती पूर्ण करण्यासाठी आम्ही समस्त शर्मा परिवार तसेच मित्र परिवार आणि सहकुटुंब सहपरिवार जे सोयरे धायरे सगळे आहेत त्यांच्याबरोबर सदरील पदयात्रा सुरुवात केलेली आहे. सदरील पदयात्रा शनिवारी दिनांक 26 तारखेला सकाळी 6 वाजता सुवर्ण हनुमान मंदिर मोतीनगर येथून प्रस्थान करून पहिला मुक्काम जो आहे तो जवळगाव येथे झाला. त्यामध्ये जे आहे ते रेणापूर फाटा येथे बांगड यांच्याकडून चहा पाण्याची व्यवस्था, चिरंजीवी हॉटेल शंकर पडेल यांच्याकडून जेवणाची व्यवस्था आणि त्यानंतर बडेगाव येथे जे आहे ते तिथे सुद्धा आम्हाला चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर जे आहे ते आमचा मुक्काम जवळगाव येथे होता. जवळगाव येथे शंकर तेलंग, राम राजाभाऊ नामपल्ले, RL Chikatkar गुरुजी आणि चंद्रकांत सूर्यवंशी ह्या सर्व आणि समस्त जवळगाववासियांनी आम्हाला मुक्कामासाठी आणि जेवणासाठी पूर्ण ते जागा उपलब्ध करून दिली आणि आमची सर्व शिवभक्तांची सोय करून दिली. त्यानंतर सकाळी तेथून प्रस्थान करून पूस येथे पद्मावती माता देवीचे दर्शन करून आरती करून तेथे भोजनाची व्यवस्था सुद्धा जवळगाव येथील केली होती. त्यानंतर तिथून प्रस्थान करून आम्ही नंदागौळ येथे श्री शिवाजी गीते यांनी आमची चहा पाण्याची सोय केली होती. तेथून प्रस्थान केल्यानंतर साधारणतः 7 ते 7:30 वाजता आम्ही परळी शहरात वाजत गाजत आणि सर्व वाद्यवाजत दाखल झालो. परळी शहरात दाखल झाल्यानंतर येथील सर्व परळीवासियांनी समस्त प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, परळी शहर पोलीस स्टेशन सर्वांचे एवढे सहकार्य लाभले आम्हाला की त्यामुळे असे आम्हाला वाटत आहे की सदरील पदयात्रा आम्ही यशस्वी करू शकलो आणि यापुढेही आमची आशा आणि अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो की यापुढे आपले अमूल्य सहयोग तथा सहकार्य आम्हाला लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. सरते शेवटी प्रभू ईश्वराचरणी हीच प्रार्थना आहे की 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंगाचं जे पवित्र स्थान परळी आहे त्यांना ईश्वराला एकच मागणं आहे की सर्व पूर्ण महाराष्ट्रातील तसं भारत देशातील सर्व शेतकरी बांधव, <clears throat> व्यापारी बांधव, सर्व उद्योजक, सर्वसाधारण लोक सर्वांना जे पाऊस पाणी व्यवस्थित पडून सर्वांना सुखी समृद्धी ठेवू हीच शेवटी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ओम नमः शिवाय.
साधारणतः या कावड यात्रेमध्ये किती भाविक सहभागी असतात आणि उत्साह कसा असतो?
सर्दील या यात्रेमध्ये 250 ते 300 महिला, पुरुष, सिनियर माणसं, लहान थोर हे सगळे नाचत गाचत या यात्रेत आनंदी उत्सवही करतात की असं त्यांना जाणवत नाही की आपण यात्रेत आलोय, की समक्ष देव आम्हाला भेटल्यासारखं वाटतोय.
आणि एकंदर जी सर्व व्यवस्था होते तुमची प्रस्थानापासून ते इथपर्यंत, ते एकदम चोख असते.
एकदम एकदम, म्हणजे देवरूपी माणसं भेटल्यासारखे भेटतात आम्हाला. जिथून बी निघालो तिथं परळीपर्यंत पोहोचूपर्यंत, इथून परळीहून परत निघू लातूरपर्यंत, की सगळे आम्हाला देवरूपी म्हणजे त्यांच्या रूपात देव आल्यासारखं वाटतो की कुठेही आम्हाला कुण्याही गोष्टीची कमतरता कुठेही भागवत नाही. स्वतः देव आम्हाला आल्यासारखं वाटते समक्ष.
आता ज्या वेळेला हे यात्रेचा इथं समारोप झाला, तर आता पुढचं म्हणजे कसं असतं, म्हणजे पुढे कधी निघता तुम्ही काय?
आता आम्ही इथून परळीहून 3 वाजता इथला भंडारा करून निघतो. म्हणजे 250-300 लोक इथले आमचे हे म्हणजे जी भाविक आलेले त्यांनाही प्रसाद वगैरे करून आम्ही इथून 3 वाजता लातूरला इथून निघतो.